तर राज्यातील पालिका निवडणुकीत बिनविरोध निवडून आलेल्या पासष्ट उमेदवारांविरोधात मनसे कोर्टात पाच जानेवारीला जाणार आहे. Thane, Kalyan Dombivli सह राज्यात निवडून आलेल्या पासष्ट महायुतीच्या उमेदवारांच्या विरोधात राज ठाकरे यांच्याकडे पुरावे आहेत. येणाऱ्या सभांच्या माध्यमातून राज ठाकरे उमेदवारांची पोलखोल करणार आहेत. कॉल रेकॉर्ड्स, व्हिडिओ याच्यासह अनेक महत्त्वाचे पुरावे राज ठाकरे यांच्या यांना नेत्यांनी सुपूर्त केलेले आहेत.
आज सकाळी निवडणूक आयोगाने अ, जिल्हाधिकाऱ्यांकडे अहवाल मागितलेला आहे की या सगळ्या जागा कशा बिनविरोध झाल्या. पण माझं मत पुन्हा आहे की या सगळ्याची चौकशी व्हायला पाहिजे, कारण हे सगळे जे ज्यांनी ज्यांनी पाठी घेतलेत ते सगळे विकले गेलेले आहेत आणि ही जे जे कोणी गेलेत पासष्ट ठिकाणी जे बिनविरोध झालेले आहेत या ठिकाणी पैशाचा खूप मोठा व्यवहार झालेला आहे आणि अ, लोकांमध्ये देखील त्यांचा संताप आहे. मला असं वाटतं की या सगळ्याची निष अ, निष्पाप अ, चौकशी झाली पाहिजे. सोमवारी या विरोधात आम्ही कोर्टात देखील चाललोय.